कायद्याचं पालन हा आपल्या रोजच्या जगण्याचा अविभाज्य घटक असावा, असं सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांनी म्हटलंय. याबद्दल न्यायपालिके इतकाच प्रसारमाध्यमं प्रचार करू शकतात, असं मत त्यांनी व्यक्त केलं. संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त नाशिक इथं गोष्ट संविधानाची या दृकश्राव्य मालिकेचा प्रारंभ आज त्यांच्या उपस्थितीत झाला, तेव्हा ते बोलत होते. यावेळी संविधान उद्देशिकेच्या प्रतिकृतीला पुष्पहार अर्पण करण्यात आला. व्यक्ती स्वातंत्र्य सर्वात महत्त्वाचं असून अभिव्यक्तीसह सर्व स्वातंत्र्याचं रक्षण करणं न्यायाधीशांचं आद्य कर्तव्य आहे, असं ते म्हणाले. आपल्या देशात निर्भय पत्रकारितेची सुमारे दीडशे वर्षांची परंपरा आहे. स्वातंत्र्यानंतर खऱ्या अर्थानं संविधानामुळे देशात एकात्मतेची भावना निर्माण झाली, असं या मालिकेचे निर्माते ज्येष्ठ विधिज्ञ जयंत जायभावे यांनी सांगितलं. संविधान सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याकरता या मालिकेत गोष्टीच्या स्वरूपात ते सादर करण्यात आलं आहे, असं त्यांनी सांगितलं. या मालिकेचे दहा भाग आहेत. या कार्यक्रमाला मुख्य न्यायाधीश आलोक आराध्ये यांच्यासह इतर मान्यवर आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश उपस्थित होते.